साईअर्पण गॅस एजन्सीला अकोलेकरांनी दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादानंतर अकोले शहरात आज साईअर्पण महिंद्रा ट्रॅक्टरच्या शोरूमचे उद्घाटन मोठ्या थाटामाटात पार पडले. युवा उद्योजक अमोल बोराडे यांच्या संकल्पनेतून आज गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर हे शोरूम ग्राहकांसाठी खुलं करण्यात आले. या शोरूमचे उद्घाटन माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे आणि महिंद्रा कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हस्ते पार पडलं. या उद्घाटन समारंभास विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पाडव्यानिमित्त, गुढीपाडव्यानिमित्त नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आम्ही साईअर्पण ट्रॅक्टर्स नावाने नवीन व्यवसाय सुरू करत आहोत. तरी गेल्या सात साडेसात वर्षापासून आम्ही साईअर्पण भारत गॅस ग्रामीण वितरक कळस येथे गॅस एजन्सी चालवत आहोत आणि आता या नवीन व्यवसायामध्ये पदार्पण करत आहोत. गेल्या साडेसात वर्षामध्ये आम्ही जवळजवळ स एकोणतीस सत्तावीस हजार गॅस कनेक्शन दिले आहेत. त्याच्यामध्ये उज्ज्वला कनेक्शन सतरा हजार जे नरेंद्र मोदी यांची अप्रिय प्रिय यो जी योजना होती ती आपण सफल केली सतरा हजार गॅस कनेक्शन देऊन. प फक्त दोन वर्षामध्ये सतरा हजार गॅस कनेक्शन दिले. त्यानंतर आता या नवीन व्यवसायामध्ये आम्ही पदार्पण करत आहोत. तरी माझी सर्व अकोलेकरांना नम्रतेची विनंती आहे की ज्याप्रमाणे तुम्ही साईअर्पण भारत गॅसला प्रतिसाद दिला त्याचप्रमाणे या व्यवसायाला देखील तुम्ही प्रतिसाद द्यावा, ही माझी आणि माझ्या कुटुंबियांतर्फे तुम्हाला नम्र विनंती आहे.